शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
मेजर महेंद्र सोनवणे यांच्याकडून आत्माराम बाबा गणपती उत्सव मंडळास साऊंड सिस्टम भेट. चिंचोली गुरव गावचे आदर्श व्यक्तिमत्व व देशसेवेबरोबरच सामाजिक सेवेचं व्रत हाती घेतलेले मेजर महेंद्र सोनवणे यांनी स्वामी आत्माराम गिरी बाबा आश्रम गणपती उत्सव मंडळ काकडवाडीसाठी स्वखर्चाने साऊंड सिस्टम भेट दिली आहे. शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पत्रकार दत्तात्रय घोलप यांच्या मागणीला प्रतिसाद देत व त्यांच्या वाढदिवसाच्या औचित्यानं दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता आश्रम इथं हा कार्यक्रम पार पडला. या सेवाभावी उपक्रमाबद्दल मेजर सोनवणे यांचा मंडळाच्या वतीनं सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी गणपती उत्सव मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय घोलप, उपाध्यक्ष योगेश मुळे, मार्गदर्शक हरिभक्त परायण सुदाम बाबा गिरी, सुदाम काळे, गंगाराम शिरसाट, भानुदास मुळे, सहसचिव स्वप्नील देव येवले, जुनेद पठाण, सतीश मुळे, सचिव केशव शिरसाट, भाऊसाहेब चत्तर, लोंढे बाबा तसेच आत्माराम बाबा भक्त परिवार व काकडवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेजर सोनवणे यांनी यापूर्वीही सामाजिक बांधिलकी जोपासत अनेक शाळांना पिण्याचं पाणी, फिल्टर मशीन, साऊंड सिस्टम, क्रीडा साहित्य दिलं. गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची बक्षिसं देखील प्रदान केली. त्याचबरोबर अनाथ व गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी आर्थिक मदत केली आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कार्यामुळे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी त्यांचं कौतुक करत शुभेच्छा व्यक्त केल्या.
पूर्वी मी आरतीला आलो होतो आणि माझे जिवलग मित्र अतिशय दत्त घोलप यांनी आश्रमावर एक साऊंड सिस्टीम, एक चांगल्या प्रकारची साऊंड सिस्टीम हवी आहे, त्यातनं आश्रमाचा आवाज गावापर्यंत पोहोचण्यासाठी अशी मागणी दत्तभाऊंनी केली होती माझ्याकडं. यापूर्वी देखील मी त्या गटामध्ये दोन शाळेंना आत्ताच पंधरा ऑगस्ट दिवशी असेच एम्प्लिफायर साऊंड सिस्टीम दिलेली आहे. शेवटी दत्ताभाऊ दत्ताभाऊचं आणि माझ्यावर असणारं प्रेम आणि त्यांचा वाढदिवस येत आहे याचं औचित्य साधून त्यांचं मागणीला लगेच होकार देऊन दोन दिवसाच्या आत आपल्याला ही साऊंड सिस्टीम दिली आहे. तसंच यापुढे काकडवाडी गावात दत्तभाऊच्या माध्यमातून आम्ही दहा हायमॅक्स लवकरच लावणार आहे आणि आत्मारामगिरी आश्रमासाठी लवकरच खासदार साहेबांकडून मागणी करून एक आठ ते दहा लाख रुपयाचा सभामंडप देखील आपल्याला देणार आहे अशी ग्वाही देतो. धन्यवाद.